नमस्कार, welcome to Shubhangi skill. आजची रेसिपी आहे पुण्याची फेमस बाकरवडी. अगदी स्वादिष्ट खमंग अशी बाकरवडी कशी बनवायची ते आज आपण बघूया. अगदी सोपी रेसिपी आहे. बाकरवडीचा मसाला बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे बेसन, 1/3 कप एवढं बेसन घेतलेलं आहे, जिरं 1 छोटा चम्मच घेतलेला आहे, 1 छोटा चम्मच बडीशेप घ्यायची, गूळ आणि चिंचेची चटणी 1 छोटा चम्मच, कढीपत्त्याची 10 ते 12 पानं, सुकलेली पानं असली तरी चालतील, 1 छोटा चम्मच एवढी साखर, चवीनुसार मीठ, तीळ, पांढरे तीळ आपण यूज करणार आहोत, आणि धने 2 चम्मच एवढे धने, 2 छोटे चम्मच, कोथिंबीर 1 चम्मच एवढं खोबरकीस. हे झालं मसाल्याचं सामान. आता आपण बाकरवडीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा पाव एवढा मैदा, तो चाळून घेऊयात. आणि आता मैद्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि ओवा टाकायचा आहे अर्धा छोटा चम्मच. तो ओवा हातावर घ्यायचा आहे, त्याला छान क्रश करायचा आहे आणि मग त्यामध्ये टाकायचा आहे. त्यामुळे काय ओव्याचा छान सुगंध येईल. आणि तेल तापायला ठेवायचे आणि तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकायचे. 2 टेबलस्पून एवढं टाकलेलं आहे, 2 चम्मच. आणि ते छान मिक्स करून घ्यायचे. गरम तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन टाकल्याने ती बाकरवडी जी आहे छान खुसखुशीत बनते, क्रंचीनेस त्याला येतो. छान एकजीव करून घ्यायचे तेल. मी तेलाचं मोहन टाकलेलं आहे. पिठामध्ये छान ते एकजीव करून घ्यायचं आहे, त्याचा असा गोळा तयार झालेला पाहिजे. आणि आता थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट असं पीठ मळायचं आहे. पीठ हे पातळ मळायचं नाही आहे, घट्ट असं पीठ मळायचं आहे. बघू शकता इथे पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर हाताला थोडं तेल घेऊन बघू शकता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला साधारण अर्धा तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे आराम करायला. तोपर्यंत आपण बाकरवडीचा मसाला भाजून घेऊयात. तर इथे धने टाकलेले आहे 2 छोटे चम्मच एवढे, ते छान भाजून घ्यायचे. सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तेलाचा यूज करायचा नाही आहे. गॅस हा मीडियम फ्लेमला आहे. धने इथे भाजून झालेले आहेत. आता बडीशेप आणि जिरं टाकलं आहे, बडीशेप आणि जिरं टाकलं आहे, ते भाजून घेऊयात. जास्त पण आपल्याला हे भाजायचं नाही, एक थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला सगळं जे पदार्थ आहेत आपले भाजणीचे ते भाजून घ्यायचे आहेत, कारण नंतर ते परत तळल्या जातात, त्यामुळे जास्त प्रमाणात नाही भाजायचे आहेत, पण कच्चे राहणार नाहीत अशा पद्धतीने भाजायचे आहेत. आता तीळ टाकलेले आहेत. प्रत्येक पदार्थ भाजायला वेगवेगळा वेळ लागतो, म्हणून मी वेगवेगळं भाजत आहे सगळं मी पदार्थ. तर खोबरकीस टाकलेला आहे, खोबरकीस देखील आपलं भाजून झालेलं आहे. आता टाकणार कढीपत्त्याची पानं, ती देखील छान खुसखुशीत होईपर्यंत, हाताला चांगली कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहेत. त्याचा जोवर चुरा होत नाही हातामध्ये तोवर भाजून घ्यायची आहेत.
बघू शकता छान भाजल्या गेली आहेत. आता कढीपत्त्याचे पानं आपण काढून घेऊयात. आता बेसन टाकलेलं आहे. हे बेसन 1/3 कप म्हणजे साधारण 3 टेबलस्पून एवढं बेसन आहे. बेसन देखील आता छान भाजून घ्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन कलर त्याला येईपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे. बघू शकता बेसन इथे आपण छान भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केला तरी ते फिरवत राहायचं आहे, कारण आपला जो पॅन आहे तो गरम आहे, त्यामुळे बेसन हे फिरवत राहायचं आहे. आता यामध्ये टाकलेलं आहे अर्धा चम्मच एवढं मिरची पावडर, मोठ्या चम्मचने अर्धा चम्मच एवढी मिरची पावडर मी टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायची. आता एक पाव चम्मच एवढं आमचूर पावडर त्यामध्ये टाकलेली आहे, ती देखील मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता इथे धने, जिरे, बडीशेप आणि कढीपत्ता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. जास्त एकदम पावडर देखील आपल्याला त्याची बनवायची नाही, थोडं जाडसर असं हे मिश्रण ठेवायचं आहे. साखर देखील यामध्ये टाकलेली आहे. आता आपण हे वाटून घेऊयात. बघू शकता वाटून झालेलं आहे, जास्त बारीक मी वाटलेलं नाही आहे. आता बेसनामध्ये आपण हा वाटलेलं जिरं, बडीशेप, धने आणि कढीपत्त्याची पावडर टाकलेली आहे. 1 चम्मच एवढं चिंच गुळाची चटणी टाकलेली आहे. बाकरवडीमध्ये चिंच आणि गुळाची चटणी ही पाहिजे म्हणजे पाहिजे. तीळ टाकलेले आहेत. चिंचेची आणि गुळाची चटणी कशी बनवायची हे तुम्ही माझ्या प्लेलिस्टला जाऊन बघू शकता. मी चिंचेची आणि गुळाची रेसिपी टाकलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार.
कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे, मसाला जो आहे बाकरवडीचा, तो छान हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता मसाला छान आपला मिक्स झालेला आहे. साधारण अर्धा तास आपला झालेला आहे आणि पीठ देखील आपलं छान नरम झालेलं आहे. आता परत थोडं हाताला तेल लावून हे पीठ मळून घ्यायचे. बघू शकता जास्त पातळ पीठ देखील मी मळलेलं नाही आहे, घट्टच पीठ आहे. आणि आता आपल्याला बाकरवडीसाठी एक गोळा बनवून घ्यायचा आहे. चपातीच्या आकाराचा गोळा बनवलेला आहे आणि आटून घ्यायची आहे. जास्त पातळही पोळी आपल्याला पाहिजे नाही आणि जास्त जाडही पाहिजे नाही. बघू शकता इथे पोळी आपली लाटून झालेली आहे. बघू शकता या प्रमाणामध्ये आपल्याला पोळी लाटायची आहे. आता पोळी लाटल्यावर आता मी इथे घेतलेली आहे चिंचेची आणि गुळाची चटणी. आपल्याकडे जर घट्ट चिंचेची गुळाची चटणी असेल त्यामध्ये थोडं गरम पाणी टाकून ती थोडी पातळ करून घ्यायची आणि ती चिंचेची चटणी या पोळीवर लावायची आहे. सगळ्या बाजूंनी कडा सोडून द्यायचे आहेत आणि मधोमध सगळ्या बाजूंनी ही चटणी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आणि यावर आपल्याला तो बाकरवडीचा मसाला टाकायचा आहे. बघू शकता कडा मी थोड्या थोड्या सोडल्या आहेत आणि आता बाकरवडीचा मसाला त्यावर टाकायचा आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित असा बाकरवडीचा मसाला टाकायचा, एक लेअर त्याची तयार करायची आहे. सगळ्या बाजूने आपला मसाला टाकून झालेला आहे. आता आपल्याला यावर टाकायचे फरसाणचे बारीक शेव, सगळ्या बाजूने हे शेव टाकायचे आहेत. आता शेव टाकल्यावर आपल्याला जे हे मिश्रण आहे ते बेलण्याने किंवा लाटण्याने वाटून घ्यायचं आहे.
कारण त्यामुळे ते मसाला जो आहे तो पोळीवर फिक्स बसेल. आपली बाकरवडी कापल्यावर तो मसाला बाहेर निघणार नाही, त्यामुळे तो लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान पॅक बसला आहे तो चिंचेच्या गुळाच्या चटणीमुळे आणि लाटण्यामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपल्याला जो रोल करतो आपण बाकरवडीचा तो एकदम घट्ट झाला पाहिजे, पोकळ बिलकुल झाला नाही पाहिजे, कारण पोकळ झाल्यावर आपलं मिश्रण त्यातून बाहेर निघायची भीती असते. तर हा जो रोल आहे बाकरवडीचा एकदम घट्ट आपल्याला करायचा आहे, एकदम दाबून हाताने हा करायचा आहे. आणि बघू शकता रोल झाल्यावर त्याच्या दोन्ही कडा ह्या पॅक करून मग त्याला रोल करून घ्यायचे. आणि इथे आपला बाकरवडीचा रोल हा तयार झालेला आहे. चाकू घ्यायचा आहे, त्याला तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यावर दोन्ही बाजूच्या कडा कापून मग एक एक इंचाचे बाकरवडीचे तुकडे कापून घ्यायचे आहेत. बघू शकता रोल आपला घट्ट झाल्यामुळे आपलं मिश्रण बिलकुल बाहेर आलेलं नाही आहे आणि व्यवस्थित लेअर त्यामध्ये तयार झालेले आहेत. तर हाताने त्याला छान गोल करून घ्यायचे, कारण चाकूने कापताना त्याच्यावर दाब पडतो आणि त्याचा आकार चेंज होतो, म्हणून त्याला नंतर कापल्यावर गोल करून हाताने दाबून घ्यायचे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने हाताने दाबल्यावर मसाला त्यामध्ये पॅक बसतो, तेलामध्ये टाकल्यावर मसाला बाहेर येत नाही. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बाकरवडीचं रोल करून आपल्याला हे बाकरवडीचे तुकडे करायचे आहेत. तर इथे तेल तापायला ठेवलं होतं, तेल देखील आपलं तापलं आहे, बघू शकता. आता बाकरवडी आपण यामध्ये टाकायची आहे. तेल गरम होऊ देऊन मंद आचेवर आपल्याला ही बाकरवडी तळायची आहे. बाकरवडी तळण्यासाठी साधारणतः 5 ते 6 मिनटं लागतात, काही हरकत नाही, वेळ लागतो, पण हळू आणि मंद आचेवरच बाकरवडी तळायची आहे. छोटा चम्मच घेऊन त्याने त्यावर तेल टाकायचे आहे आणि बाकरवडी उलथायची आहे. मंद आचेवर बाकरवडी तळल्यामुळे त्याच्या ज्या लेअर आहेत पिठाच्या त्या छान तळल्या जातात, त्यामध्ये छान क्रिस्पीनेस येतो, क्रंची लागतात. त्यामुळे मोठ्या आचेवर बाकरवडी तळायची नाही, कारण मोठ्या आचेवर तळल्यावर त्या लेअर जे आहे त्या कच्च्या राहतात, म्हणून मंद आचेवर बाकरवडी तळायची आहे. 5 ते 6 मिनटं लागतात.
आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत बाकरवडी तळून घ्यायची आहे. बघू शकता मसाला देखील आपला बाहेर आलेला नाही आहे आणि छान असा कलर बाकरवडीला आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली बाकरवडी तळून झालेली आहे आणि इथे आपली बाकरवडी तयार आहे. बाकरवडी ही छान 5-6 घंटे थंड होऊ द्यायची, बाहेर ठेवायची आणि नंतर डब्यामध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. बघू शकता गरम तेल टाकल्यामुळे छान असं पापुडे त्यावर आलेले आहेत. छान असे लेअर देखील फुलले आहेत तेलामध्ये छान तळल्यामुळे आणि मस्तपैकी क्रिस्पी क्रंची अशी बाकरवडी आपली तयार झालेली आहे. रेडीमेड दुकानात त्या बाकरवडीपेक्षा अत्यंत टेस्टी बाकरवडी आपण घरी तयार करू शकतो, हे एक त्याचे उदाहरण आहे. अशा प्रकारे दुकानातल्यापेक्षाही अत्यंत स्वादिष्ट आणि खमंग बाकरवडी आपण घरी तयार करू शकतो. अशा पद्धतीने जर तुम्ही बाकरवडी केली तर दुकानातल्यापेक्षाही भारी बाकरवडी तुमची घरी तयार होईल आणि नेहमी नेहमी तुम्ही बनवणार याची मी खात्री देते. तर अशा पद्धतीने बाकरवडी नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. Thank you so much. साहित्य जे आहे या बाकरवडीसाठी काय काय लागलेलं आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन.